उद्या 14 तारीख आपल्या सर्वांना माहिती आहे, उद्या आपला सण आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आपण साजरी करतो आहे. जिल्ह्यामध्ये एक चांगलं उत्साहाचं वातावरण आहे आणि निश्चितपणे सर्वजण ताकदीने ही जयंती साजरी करतील, कारण आपल्या सर्वांना जो समानतेचा जे अधिकार देण्यात आलेला आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे मिळालेलं आहे. मी 14 एप्रिलच्या निमित्ताने तमाम बांधवांना या ठिकाणी जयंतीच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. आमच्यासोबत माननीय खासदार साहेब आहेत. येणाऱ्या 18 तारखेला आम्ही त्यांचा फॉर्म भरणार आहे. तो फॉर्म भरण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. भारतीय जनता पार्टीने खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला न्याय देण्याचं काम माननीय सुधाकरराव शृंगारे साहेबांना उमेदवारी देऊन देण्याचं काम केलेलं आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण 18 तारखेला फॉर्म भरण्यासाठी यावं. 7 मेला ह्या आपल्या माणसाला, आपल्या हक्काच्या अधिकाराच्या माणसाला बहुमताने निवडून द्यावं, एवढीच विनंती आहे.